नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू, हाय कर, हाय कर, हाय. <laughs> तिथे वेफर खाते, मोबाईल पण बघते. म्हणजे मी घरी आलो म्हणजे तिला मोबाईल पाहिजेच मग. हा गायत्री, काय जेवण बनवते आज?
हा. आज
आपल्या आपल्या व्हिडिओची सुरुवात आणि विषयाची सुरुवात काय जेवण बनवते गायत्रीपासूनच होते.
हा.
हां, काय बनवते आज?
आज खिचडी बनवली आहे, शिमला मिरची बनवली आहे आणि चपात्या बनवल्या.
हां हां. अच्छा अच्छा.
चहा नाही बनवली.
चहा नाही बनवली, अच्छा बोललो मी, चांगलं आहे म्हटलं.
हा, ठीक आहे, ठीक
खिचडी, चपाती आणि शिमला मिरची.
हा.
गायत्री, मी काय म्हणतो, आजकाल शेतकऱ्याच्या पोरांना पोरी का भेटत नाही?
बोला बोला. त्या शेतीमध्ये काम नाही करत ना म्हणून.
शेतीमध्ये काम नाही करत म्हणून.
पोरी नाही देणार.
म्हणजे ॲक्च्युली हा खूपच गंभीर विषय आहे, कारण की आज म्हणजे 40-35 वयाची पोरं झालेली आहेत, त्यांना पोरी नाही भेटत आहेत लग्नासाठी.
पोरींना शेतीमध्ये नाही पाठवायचं असतं ना, मग त्याच्यामुळे देत नाही.
तू थोडी अशी उभी राहा ना, तुझा चेहरा नाही दिसत आहे ना.
असं काय करताय?
आज शेतकऱ्याच्या पोरांना म्हणजे आज एवढी जमीन असून त्यांना पोरं सॉरी की पोरी भेटत नाही आहेत.
पोरं होत नाही.
म्हणजे पोरी कुणासोबत लग्न करतात? जे मुंबईला जॉबला आहेत, पुण्याला जॉबला आहेत. म्हणजे ते नुसतं 10,000 काय कमवणं असे ना, 10,000 पगार असली तरी त्यांच्यासोबत लग्न करतायत ते.
हा. हा.
हां, करतात तर करतात, त्याच्यानंतर फक्त त्यांचा संसार फक्त 1 वर्ष 2 वर्ष चालतो व्यवस्थित, लगेच डिवॉर्स होत आहेत. अरे मग त्याच्यापेक्षा ज्याच्याकडे शेती आहे त्याच्याकडेच पावर आहे ना महत्त्वाची.
हा मग.
हां, शेती आहे तर पावर आहे, बरोबर की नाही?
हा.
आज शेतकऱ्याच्या पोरांना तो मुलगी भेटत नाही आहे, म्हणजे विशेष गोष्ट आहे ना ही. अरे सगळ्यात श्रीमंत माणूस जर कोण असेल ना गायत्री, शेतकरी आहे.
तो फक्त शेती.
खरोखर सांगतो, म्हणजे एकदम मनमोकळेपणाने वागणूक, शेतामध्ये काय आपल्या टायमावरती जा, टायमावरती या.
हम्म.
तू इकडे तोंड कर ना ते गायत्री, तुझा चेहराच दिसत नाही आहे, म्हणजे तू काय बोलते ते समजत नाही ना मग. म्हणजे आज मुंबई पुण्यामध्ये आज 15,000 20,000 नोकरी नोकरी करणारा मुलगा पाहिजे, आणि मुलींच्या अपेक्षा पण अशा की मुंबई पुण्यामध्ये फ्लॅट पाहिजे स्वतःचा.
हा मग पाहिजेच ना.
पाहिजेच.
मग.
तू काय बघितलं होतं माझ्यामध्ये?
मी तुम्हाला बघितलं.
मला बघितलं ना, मग प्रत्येक मुलीने तसं मुलगा बघून लग्न करायला पाहिजे ना, की निर्व्यसनी पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
हम्म.
अरे आज ज्याच्याकडे 10 एकर 12 एकर शेती आहे ना, त्यांचं पण लग्न होत नाही आहे. आज विचार कर, अर्धा एकर पण शेती विकली ना तरी तो चांगला बंगला गाडी घेऊन टाकेल.
हा मग.
बरोबर की नाही? नोकरीवाल्याच्या पाठी काय लागू नका. नोकरी आज आहे तर उद्या नाही. म्हणजे आज जे कोणी मुली बघत असतील ना व्हिडिओ, त्यांच्यासाठी सांगतोय, नोकरी काय नाही बहिणींनो, नोकरी आज आहे तर उद्या नाही आहे. <laughs> हां.
बहिणी हो. ऐकल्या ताई बाई सण.
ताईबाई सोन ऐकिला तुम्ही, या नोकरीवालाच नका मागे लागू नका.
नोकरीवाला नोकरी करणं पडस नवरान संगे तर वय ते पुरं पडस.
तवय पुरे पडस पुन्हाले. एक एक जणवर तर घर चालच नाही ना.
असं आहे.
तुम्ही म्हणशात तो फक्त नवरा कमाई नाही, आम्ही घर बशी खासूत.
मी घर बशीन खावाऊ.
हां, अशा विचार करीत नाही अजिबात तुम्ही लग्न करू नका. मग अशा मग काय तुम्ही लग्न करी पण लिशात.
शक्यच नाहीये ना.
हां, बरोबर.
मग.
तुम्ही काही नाही लग्न करण्याचं, लग्न तर करून घेणार आईवडिलांच्या प्रेशरमध्ये, पण पुढे पुढे नंतर मग त्रास होतो, मग पैशांचा प्रॉब्लेम येतो.
हम्म.
कुठे फिरायला जायचं राहिलं तर त्या गोष्टींचा विचार करायला लागतो. त्याच्यापेक्षा मस्त शेतकरीच पोरगा बघा, शेतकरीच्या पोऱ्याशी लग्न करा आणि आपलं मस्त शेती सांभाळा. कुणाच्या हाताखाली काम करायची गरज नाही. बरोबर की नाही गायत्री?
बरोबर.
12च्या 12 महिना काही ना काही पिकणारं आहेच शेतामध्ये.
हा मग.
हां.
शेतीवाला कधी उपाशी राहू शकत नाही.
मग कधीच कधीच उपाशी राहू शकत नाही. त्याच्यापेक्षा मग त्याला जोड व्यवसाय पण तुम्ही करू शकतात.
हम्म.
मस्त कोंबडी फार्म वगैरे, आपला माशांचा व्यवसाय, या गोष्टी पण तुम्ही करू शकतात. म्हणजे आजकाल मुलींना काय झालं आहे माहिती आहे का? पोरगा पुण्याला जॉबला पाहिजे, नाही तर मुंबईला जॉबला पाहिजे, असा विषय झाला आहे. मग तो किती पण कमवू दे.
सिटीमध्ये राहते ना हो.
हम्म. या असा काहीच विचार करू नका तुम्ही की मुंबईमध्ये मजा असते आणि पुण्यामध्ये मजा असते.
गावामध्ये नाही राहत.
स्वतःचा अनुभव सांगतोय, काय मजा बिजा काय नसते. काय मेहनत करायला लागते ते फक्त आम्हालाच माहिती ना गायत्री.
हा.
नुसतं धावपळीचं जीवन आहे. आज उलट शिकलेल्या मुली ज्या असतात ना, उलट त्यांनी विचार करायला पाहिजे की आज शेतीमध्ये भरपूर नवनवीन तंत्रज्ञान आले आहेत ना. हां, कुठल्या पण चांगल्या पद्धतीने शेती करू शकतात.
आधी सारखं थोडी ना राहावं. हा.
तुला काय वाटतं?
शेतीवाल्या मुलांना पोरी भेटायला पाहिजे.
भेटायला पाहिजे की नाही? नाही भेटतात ज्यांचे भरपूर बागायती असं आहे, असं नाही भेटत नाही असं नाही, पण क्वचितच. आता म्हणजे मुलींना नकोच पाहिजे, शेतकरी नवरा नकोच पाहिजे. तर त्यांच्यासाठी एकच म्हणणं आहे माझं की आयुष्य खूप आ नाही, शेती वगैरे सगळे आहे ना, आता सध्या सांभाळतायत ना.
आपली पण आहे ना गावाला. आपली पण आहे ना शेती.
मग आपल्याला काय अजून 4-5 वर्ष लागल्यास मुंबईला थांबू, मग आपण पण शेतीच करूया ना. बरोबर की नाही? मित्रांनो, जेव्हा मी माझ्या बायकोला करून आणले होते मी, तर हिला मुंबईमध्ये अजिबात राहायची इच्छा नव्हती. ही बोलते की आपण गावीच जाऊया आणि मस्त शेती करूया. असं प्रत्येक मुलींनी विचार करायला पाहिजे. शेतीमध्ये खरोखर सांगतो मित्रांनो, जर चांगल्या पद्धतीने केलं ना तर खूप सारा पैसा आहे. त्याला जोड व्यवसाय पण लावला ना तर खूप सारा पैसा आहे. कुणाच्या हाताखाली काम करायची गरज नाही 20,000 आणि 15,000मध्ये. खरोखर सांगतो. ठीक आहे, कष्ट बघा प्रत्येक ठिकाणीच करायला लागतात. शेतीमध्ये पण कष्ट करणंच आहे, बरोबर की नाही गायत्री? इथं 12-12 घंटे ड्युटी करतात लोक, मॅनेजरचं त्याच्यावरून ऐकून घ्या, एवढा त्रास होतो. त्याच्यापेक्षा शेतीमध्ये ठीक आहे, एखादी वर्ष नुकसान होईल पण दुसऱ्या वर्षी तरी प्रॉफिट होईल चांगलं.
म्हणजे प्रत्येक मुलींनी हा विचार करायला पाहिजे.
जरूर होत.
नोकरीवाला खरोखर सांगतो, नोकरी आज आहे तर उद्या नाही. गव्हर्नमेंटचा पण भरोसा नाही. गव्हर्नमेंटमध्ये तर एवढी पॉलिटिक्स असते ना, कधीही लात मारून देतील, काय सांगता येत नाही. तो एकदम चालाक माणूस असतो ना, तोच गव्हर्नमेंटमध्ये टिकतो. गव्हर्नमेंटची पण ही परिस्थिती झालेली आहे. आणि प्रायव्हेट सेक्टरचं तर अजिबात विचारू नको. पॉलिटिक्स प्रमाणच्या बाहेर पॉलिटिक्स असते डायरेक्ट. कधी कामावरनं काढतील काही सांगता येत नाही. शेतीचं कसं असतं, जायचं आहे जायचं आहे, पण कसं आहे शेतीचं, सकाळी जा, जे काय आपला दिवसभरचं काम आहे ते करू शकतो. मजूर असतं हाताखाली, मजूर सगळी कामं करून घेतं. आपण मालक बनून राहायचं. मालक म्हणजे आपण पण मेहनत करायचीच, असं नाही की मेहनत नाही करायची, मेहनत करायचीच आपण, पण ते स्वतःचं असतं. बाकी तुझं काय मत आहे गायत्री, करायला पाहिजे ना लग्न नक्की?
हा, मग करायला पाहिजे.
हां, चालेल, चल बाकीचा व्हिडिओ आपण नंतर बनवू.
चालेल.
चल बाय बाय कर सर्वांना.
Bye bye.
Bye bye.